काय ब्रेकअप?
तू हसतीयस सिरियसली?
अरे सॉरी, खरंच सॉरी. माझ्या हसण्याचा अर्थ तो नव्हता. हे बघ, तुला मी सांगू का, तू आता जे काही मला सांगत होतास ना त्यावरून मला असं वाटलं की तुला खूप मोठा काहीतरी प्रॉब्लेम आहे. कॉलेजमध्ये काही इश्यू झाला का, काय झालं मला कळे ना. पण जेव्हा तू मला म्हणालास ना ब्रेकअप झालाय, <laughs> तेव्हा मला माझ्या बाबांचं एक वाक्य आठवलं आणि हसायला आलं.
कुठलं वाक्य?
माझे बाबा नेहमी म्हणतात, जर देवाने कुठली शिक्षा केली असेल तर त्यावर मार्ग काढता येत नाही, पण घोळ जर माणसांनीच घालून ठेवला असेल तर तो इझिली निस्तरता येतो. हो खरंच. आता हेच बघ ना, ही तुझी मैत्रीण, काय नाव म्हणालास तिचं?
अवंती. अगं वहिनी, दिसताना ना ती खूप साधी भोळी दिसते ग, खूप इनोसंट वाटते. मी खूप गुंतून गेलो होतो तिच्यामध्ये. अगं ती जे काही मागेल ना ते मी तिला दिलंय. म्हणजे तिला गिफ्ट दिले, तिला शॉपिंगला घेऊन गेले, सगळं काही केलं. अगं 1.5 लाखाची स्कूटी सुद्धा मी तिला गिफ्ट दिली, आणि तेही बाबांनी दिलेल्या पैशातून.
काय?
हो अगं, मी तर तिला आपल्या गणपतीला घरी घेऊन येणार होतो, पण नंतर मला कळालं की माझ्यासारख्याच अजून 2-3 जणांना ती फिरवते. सगळ्यांकडून गिफ्ट काय घेत होती, कुठे फिरत काय होती. अगं वहिनी, माझ्या लाईफमध्ये बेंचिंग, सिच्युएशनशिप सोडून ना मी पहिल्यांदा कोणाच्या तरी प्रेमात पडलो, आणि हे माझं पहिलं प्रेम सुद्धा अर्धवट राहिलं ग.
काय मुलगी आहे ही अनिशा. आता सांगतेय मला यायला जमणार नाही, तू डायरेक्ट लायब्ररीत भेट. आता काय मी नसते जात लायब्ररीत, घरीच जाते आता. काकू तुमचं झालंय का? म्हणजे तुम्ही घरीच येणार आहात का? एकत्रच गेलो असतो.
नाही, मला थोडासा वेळ आहे अजून.
क्या बात है, दोन मैत्रिणींचा काहीतरी स्पेशल प्लॅन ठरलेला दिसतोय. काकू काय झालंय? तुमचा मूड काही ठीक दिसत नाहीये.
नाही, ते येताना खूप ट्रॅफिक लागला, हॉर्न वाजवत होते सगळे, त्यामुळे जरा डोकं दुखतंय, बाकी काही नाही.
बरं ठीक आहे मानिनी काकू, पण नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ ना आपण इथे तेव्हा छान प्लॅन करून येऊया. चल मी निघते, घरीच जाते आता. You guys carry on, enjoy, have a nice time, bye.
अगं, किती हसत खेळत बोलली माझ्याशी ही मुलगी.
खूप निर्ढावलेली आहे ग ती. मला वाटतं तिला आता ना जाणवलं असेल की तू इथे आलीस म्हणजे तिच्या मित्रासोबत तू तिला बघितलंस की काय वगैरे, आणि तू तिच्यावर संशय घेऊ नयेस म्हणून तुझ्याशी बोलली असेल हसत खेळत, बाकी काही नाही ग.
असा विचार करतात ही मुलं?
असा विचार? अगं खोटारडेपणाची ब्लू प्रिंट रेडी असते त्यांच्या डोक्यात सदैव. म्हणून अगं तुझा माझा काळ वेगळा होता. आपण मूल्य, संस्कार यांना खूप महत्व द्यायचो. त्यांनी या सगळ्या गोष्टी कधीच पायदळी तुडवल्यात ग. तुझी सून तर खूपच पुढची आहे ग.
म्हणजे
त्या काव्याचं आणि त्या मुलाचं प्रेम इतकं गहिरं होतं ना की इथल्या एका टेबलावर त्यांनी त्यांची नावं सुद्धा कोरली आहेत.
काय सांगतेस?
मग चल दाखवते तुला मी. ये, हे त्यांचं टेबल आणि हे जे के, मतलब के म्हणजे के फॉर काव्या.
आणि जे म्हणजे?
हे तू घरी जाऊन काव्यालाच विचार ना.
युग, शांत हो.
मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये युगने आता नंदिनीला सांगितलेलं असतं की नक्की काय प्रॉब्लेम झालाय. त्यावरती नंदिनी हसत विचारते, काय ब्रेकअप? मग आता युग म्हणतो, वहिनी तू हसतीयस? तेव्हा ती म्हणते, हसू नाही तर काय करू? सॉरी हां, मी हसली तर तुला राग आला असेल, परंतु अरे माझ्या हसण्याचा अर्थ तो नव्हताच. अरे तुला सांगू का, तू आता जे काही मला सांगत होतास ना त्यावरून मला असं वाटलं की तुला नक्कीच खूप मोठा काहीतरी प्रॉब्लेम आहे, कॉलेजमध्ये काही इश्यू झाला का की दुसरं काही, पण मला आता समजलं की तुझा तर ब्रेकअप झालाय. त्यावेळी आता युग म्हणतो, म्हणजे काय वहिनी तू अजूनही हसतेस? तेव्हा ती म्हणते, अरे मला माझ्या बाबांचं एक वाक्य आठवलं ना म्हणून हसायला आलं. तेव्हा तो आता विचारतो नक्की कुठलं वाक्य? तेव्हा नंदिनी म्हणते, जर देवाने कुठली शिक्षा केली असेल तर त्यावरती मार्ग नाही काढता येत, पण घोळ जर माणसांनीच घालून ठेवला असेल ना तर तो इझिली निस्तरता येतो. अरे हो खरंच, असं म्हणून ती युगला समजावते. आता हेच बघ ना, तुझी ती मैत्रीण, काय नाव रे तिचं? मग आता तो अवंती असं नाव त्या मैत्रिणीचं सांगतो. मग आता युग अगदी रडतच सांगू लागतो, वहिनी तुला सांगू, अगं दिसताना ना ती खरंच खूप साधीभोळी दिसते ग आणि खूप इनोसंट वाटते. मी अगदी गुंतून गेलो होतो ग तिच्यामध्ये. तिने जे काही मागितलं ना ते मी तिला दिलं, तिला गिफ्ट्स दिले, तिला शॉपिंगला घेऊन गेलो, अगं अगदी सगळं काही तिला दिलं. मी 1.5 लाखाची स्कूटी सुद्धा तिला घेऊन दिली आणि तेही बाबांनी दिलेल्या पैशातून, असं म्हणून युग सगळं सगळं खरं सांगतो. हे ऐकून नंदिनीला प्रचंड असा धक्का बसतो आणि ती विचारते, काय? मग आता युग म्हणतो, हो अगं वहिनी, आणि तुला सांगू मी तर यावेळी गणपतीला तिला घरी घेऊन येणार होतो. मग नंतर मला समजलं की माझ्यासारख्या अजूनही 2-3 जणांना ती फिरवत असते. अगं सगळ्यांकडून गिफ्ट्स काय घेत होती, सगळ्यांना फिरवत काय होती. अगं मी सगळं काही विसरून ना अगदी पहिल्यांदाच कुणाच्या तरी प्रेमात पडलो. आणि तुला सांगू वहिनी, माझं पहिलं प्रेमसुद्धा अर्धवट राहिलं ग, असं म्हणून तो खूपच रडू लागतो. तर दुसरीकडे लगेचच आता काव्या ही अनिशाला फोन करून बाहेर येते आणि मानिनी व सुनीताला म्हणते की काय मुलगी आहे ही अनिशा, आता मला सांगते फोन करून की मला इकडे यायला जमणार नाही, तू डिरेक्टली लायब्ररीमध्ये भेट. पण आता काय मी नसते जात लायब्ररीमध्ये, मी घरीच जाते आता. मग आता सुनीता त्याचबरोबर मानिनी या दोघीही एकमेकींकडे धक्क्यानेच बघतात. मानिनीला समजतं सुनीता म्हणते ना तसंच घडतंय सगळं. तेव्हा काव्या विचारते, काकू अहो तुमचं झालंय का, आपण दोघीही एकत्रच गेलो असतो ना घरी. तेव्हा मानिनी म्हणते, नाही ग काव्या, मला थोडासा वेळ आहे अजून. मग काव्या म्हणते, क्या बात है, दोन मैत्रिणींचा काहीतरी स्पेशल प्लॅन ठरलेला दिसतोय. तरीही मानिनी एकदम गप्प गप्पच असते, ती पहिल्यासारखं बोलत नाही. त्यामुळे लगेचच आता काव्या विचारते, काकू काय झालंय नक्की, कारण तुमचा मूड काही ठीक दिसत नाहीये. तेव्हा मानिनी म्हणते, काही नाही ग, येताना खूप ट्रॅफिक लागलं, सर्वजण हॉर्न वाजवत होते ना, त्यामुळे येताना ना त्या आवाजामुळे माझं ना डोकं दुखायला लागलं. तेव्हा काव्या म्हणते, बरं ठीक आहे काकू, नेक्स्ट टाइम जेव्हा आपण इथे येऊ ना तेव्हा अगदी छान प्लॅन करून येऊ हा. तर आता ठीक आहे असं मानिनी म्हणते. बरं चला मी निघते, मी घरीच जाते डिरेक्ट आता, असं काव्या सांगते. तर आता काव्या जाताच या दोघीही धक्क्याने एकमेकांकडे बघतात आणि लगेचच मानिनी म्हणते, अगं किती हसत खेळत बोलली ही मुलगी माझ्याशी, वाटतं का तुला तिच्या मनात काहीतरी असेल? तेव्हा सुनीता म्हणते, अगं खूप निर्ढावलेली आहे ही मुलगी, अगं तिला असं वाटलं असेल की तिच्या मित्राबरोबर तू पाहिलं की काय म्हणून विषय टाळण्याचा प्रयत्न करत असेल आणि तू तिच्यावर संशय घेऊ नये म्हणून बोलली असेल ती हसत खेळत, बाकी काही नाही गं. त्याचवेळी मानिनी म्हणते, असा विचार करतात ती मुलं. तेव्हा सुनीता हसते आणि म्हणते, काय असा विचार, अगं खोटारडेपणाची ना ब्ल्यू प्रिंट असते त्यांच्या डोक्यात. पण तुला सांगू म्हणू, तुझा माझा काळ हा पूर्णपणे वेगळा होता. आपण मूल्य संस्कार यांना खरंच खूप महत्त्व द्यायचो आणि या मुलांनी ना या सगळ्या गोष्टी कधीच पायदळी तुडवल्यात ग. आणि तुला सांगू, तुझी सून ना खरंच खूप पुढची आहे ग. मग आता मानिनीला कळतच नाही, तेव्हा सुनीता म्हणते, अगं त्या मुलाचं आणि तुझ्या सुनेचं प्रेम एवढं घट्ट होतं ना की इथल्या एका टेबलवर त्या दोघांनीही त्यांची नावंसुद्धा कोरली आहेत. तेव्हा मानिनी आता विचारते, काय सांगते? मग आता चल तुला दाखवते मी, असं म्हणून लगेचच आता सुनीता तिला दाखवायला घेऊन जाते. मग आता त्या टेबलजवळ घेऊन गेल्यानंतर जे के असं नाव त्यावर असतं कोरलेलं, तेव्हा यातलं बघ जे के नाव आहे ना, तर के म्हणजे काव्या असं नाव आहे. तेव्हा मानिनी विचारते, मग जे म्हणजे नक्की कोण? तेव्हा सुनीता सांगते, आता तू हे घरी जाऊन काव्यालाच विचार की. मानिनीला काव्याबद्दलचे एकावर एक खुलासे आता मिळत असतात, त्यामुळे ती अगदी धक्क्यानेच सुनीताकडे बघते. दुसरीकडे युग खूप रडत असतो कारण त्याचा ब्रेकअप झालेला असतो. तेव्हा नंदिनी म्हणते, कसं आहे ना युग, हे बघ तू जरा शांत हो बाळा, प्रेम ही खूप सुंदर गोष्ट आहे अरे, फक्त ते योग्य माणसावर जडलं ना तरच, कारण प्रेमासारखी जिव्हारी लागणारी दुसरी गोष्ट कोणतीच नाही. कारण प्रेम हे माणसाला तारतं सुद्धा आणि मारतं सुद्धा, आणि राहून गेलेल्या प्रेमाच्या आठवणी या पायामध्ये काच शिरलेल्या तुकड्यासारख्या असतात. तुला सांगू, एखादी बारीक गोष्ट सुद्धा एवढी सलत राहते, ज्याला दुखतं ज्याला खुपतं ते त्यालाच कळू शकतं. तेव्हा युग खूप म्हणजे खूपच रडू लागतो. पण मी समजू शकते कारण तुलाही खूप त्रास होतोय ना, मग मी सांगितलेली एक गोष्ट करशील का? तेव्हा युग विचारतो, काय करू? तेव्हा ती म्हणते, एक मिनिट हा. तो पुन्हा पुन्हा विचारतो, अगं काय पण, तरीही ती सांगत नाही. एक नोटपॅड घेऊन येते आणि म्हणते की यावर लिही आता. तो विचारतो, काय लिहायचं? ती म्हणते, मी सांगते ना, मग लिही आता गुपचूप. तेव्हा माझं पहिलं प्रेम हे अर्धवट राहिलं असं ती आता वाक्य लिहायला त्याला सांगते. मग आता त्याला धक्काच बसतो. तर नंदिनीने सांगितल्याप्रमाणे तो सगळं काही करायला तयार होतो. मग आता त्याने हे लिहिल्यानंतर मात्र लगेचच नंदिनी तो कागद स्वतःजवळ घेते. मग आता तो कागद नंदिनीने घेतल्यानंतर ती दुसऱ्या पेजवर त्याला लिहायला सांगते, ती मुलगी माझ्या योग्यतेची नव्हती. हे ऐकताना आता युगला खूप म्हणजे खूपच त्रास होऊ लागतो, कारण त्याचं ते पहिलं आणि खरंखुरं प्रेम होतं. तो खूप वेळ नंदिनीकडे बघतो की मी कसं लिहू की माझ्या योग्यतेची नव्हती ती. पण नंदिनी हसते आणि म्हणते, लिही बाळा युग. तेव्हा नाईलाजाने युगला ते लिहावं लागतं. तेव्हा नंदिनी म्हणते, व्हेरी गुड, आता तो कागद दे बरं माझ्याकडे. मग तो लगेचच तो कागद नंदिनीला देऊन टाकतो. तेव्हा आता तिसऱ्या पेजवर आता त्याला ती लिहायला सांगते की आता लिही, माझ्या आयुष्यात खूप छान मुलगी येणार आहे, कारण मी ना युग आहे युग. मग आता ती त्याला म्हणते, गुड, एकदम मस्त हा. तो तिला पुन्हा तो कागद देऊ लागतो. तर ती म्हणते की हा कागद मला नकोय, हा कागद अगदी तू सांभाळून ठेवायचा आहेस, कारण ही तुझ्या अस्तित्वाची ओळख आहे. मग आता या दोन चिठ्ठ्या ज्या आहेत ना त्या बिनधास्तपणे फाडून टाक असं नंदिनी त्याला सांगते. तर त्याला अजब असा धक्काच बसतो. त्या मुलीचा चॅप्टर कायमच आपल्या आयुष्यातून आता क्लोज करायचा युगला आता कळून चुकतं. तो विचारतो, खरंच का? मग आता नंदिनी म्हणते, हो अगदी बिनधास्तपणे. तेव्हा युग लगेचच त्या दोन्ही चिठ्ठ्या फाडतो आणि अशा वर उधळून देतो. त्याला आता हलकं हलकं वाटत असतं, कारण नंदिनीने खूप मोठा प्रॉब्लेम त्याचा आता सॉल्व्ह केलेला असतो. त्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून दिलेली असते. आणि ती जी मुलगी होती ना, तू तिला अगदी सगळं काही दिलं, परंतु तिने तुझी किंमत ठेवली नाही. तिचं तुझ्यावर प्रेमच नव्हतं, तूच तिच्यामध्ये वाहवत गेला होतास आणि हे काही योग्य नाही. हे युगला आता नंदिनीने समजावून सांगितल्यामुळे तो खूपच खुश असतो. तेव्हा आता युगला खूप म्हणजे खूपच फ्रेश वाटतं आणि तो म्हणतो, वहिनी तू हे जे काही मला करायला सांगितलंय ना त्यामुळे मला खरंच खूप आनंद झालाय, खूप छान वाटतंय. नंदिनी म्हणते, खरंच ना?
तेव्हा तो म्हणतो हो अगं वहिनी. तेव्हा नंदिनी म्हणते आता इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथून पुढे प्रत्येक गोष्ट मला शेअर करायची, कारण तू बहीण मानतोस ना मला. तेव्हा युग म्हणतो हो. मग आता दुसरी गोष्ट म्हणजे कोणती आहे असं आता तो विचारतो. तेव्हा पहिल्या प्रेमातून बाहेर यायचं, तू दुसरं प्रेम अजिबात करू नकोस असं नंदिनी त्याला समजावते, कारण ते प्रेमसुद्धा टिकत नाही, जिव्हारी मात्र लागतं. हे सांगत असताना ती अगदी इमोशनलच होते. तेव्हा युग विचारतो अगं वहिनी काय झाले, तू एवढी टेन्स का झालीस? तेव्हा नंदिनी तिचा प्रॉब्लेम आता सांगत नाही, परंतु ती म्हणते हे बघ एवढंच कारण होतं ना बाळा, अजून काही प्रॉब्लेम नाही ना, एवढंच लपवत होतास ना तू माझ्यापासनं. तेव्हा युग आता खूपच घाबरतो, त्याला सांगावं की नाही असं वाटत असतं. दुसरीकडे रम्याच्या हाती ते युगचं पत्र लागल्यानंतर ती वसूला दाखवते आणि ही गोष्ट लपवत होतास युग, बघ आता तूच तुझ्या डोळ्यांनी असं म्हणते. आता तूच बघ युगंधरच्या फर्स्ट टर्ममध्ये युगंधर विक्रम देशमुख हे नापास झाले आहेत. तेव्हा वसू विचारते कसं शक्य आहे रम्या, अगं युग खूप हुशार मुलगा आहे. तेव्हा रम्या म्हणते अगं आई तो हुशार असला काय आणि नापास झाला काय, अगं यामध्ये आपल्या फायद्याचं तर काहीच नाही. अगं मला वाटलं होतं अगं आई की केवढं गुपित असेल आता, अगं सगळी शोधाशोध केली तर निघालं हे नापास झाला तो, हे चिल्लर गुपित आहे नुसतं असं म्हणून ती आता फेकून देते. मग वसू तो आता उचलते आणि म्हणते तुला हे जे चिल्लर गुपित वाटतंय ना रम्या, तर ही ना खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कसली मोठी गोष्ट आई असं आता लगेचच रम्या विचारते. अगं फक्त नापास तर झालाय तो, एवढं काय त्यात, कारण आता जर त्याने ही गोष्ट घरातील सर्वांना सांगितली सर्वजण तर त्याला चिअर अप करतील, अगं फार फार तर मामी ओरडेल त्याला, बाकी काहीही होणार नाहीये, त्यामुळे त्याचं हे नापास होणं आपल्या पथ्यावर पडणार नाही. तेव्हा वसू आता म्हणते की तुझ्या वयामध्ये आणि युगच्या वयामध्ये खूप फरक आहे, अगं तुझ्या वयानुसार तू अभ्यासाला महत्त्व देत नसशील आणि म्हणून तुझ्या दृष्टीने ही गोष्ट तुला खूप क्षुल्लक वाटतीये, पण युगसाठी हे खूप मोठं फेल्युअर आहे रम्या. त्याला गिल्ट आलं असेल की विक्रमने आपल्या शिक्षणासाठी एवढे पैसे मोजले तरीही आपण फेल झालो, कारण घरामध्ये पार्थ आणि जीवासारखे हुशार भाऊ असताना आपण मात्र फेल झालो. या गोष्टीचं ना युगने खरंच खूप मोठं दडपण घेतलंय आणि म्हणूनच ही गोष्ट तो कोणालाही सांगणार नाही. आणि आता बरोबर याच गोष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आणि यामध्ये ना आपण नंदिनीला अडकवायचं. तेव्हा कसं अडकवायचं असं आता रम्या विचारते. तेव्हा वसू लगेचच आता रम्याला तिचा पुढचा प्लॅन सांगू लागते. तो वसूचा भन्नाट प्लॅन ऐकून रम्या खुश होते आणि म्हणते अरे वा तुझं काय सॉलिड डोकं चालतं ग. मग आता वसू म्हणते अगं डोकं चालणार नाही तर मग काय, उगीच की मी एवढे पावसाळे बघितलेत का? तेव्हा रम्या म्हणते आई तुला सांगू, हा प्लॅन जर वर्क झाला ना तर आपली शिक्षा लगेचच रद्द सुद्धा होईल आणि त्या नंदिनीला ना चांगलीच अद्दल सुद्धा घडेल. तर इकडे नंदिनी देवघरामध्ये असते आणि ती ना आता तिथे एक देवीचा फोटो ठेवते. त्याचवेळी काव्यासुद्धा तेथे येते. मग नंदिनी म्हणते अरे काव्या तू आलीस, बरं झालं आलीस, इकडे ये बरं चल. तेव्हा काय झालं असं काव्या तेथे विचारते. तेव्हा काय झालं म्हणजे अगं तू इथे आलीस ना, साक्षात आपल्या घरी देवीच आली. तेव्हा काव्या म्हणते नको गं ताई, कारण देवी वगैरे मी काही नाही आहे, मी एक साधीसुधी माणूस आहे, अगदी 100 चुका करणारी माणूस, आणि तू ना मला अगदी माणूसच राहू देत. तेव्हा हे ऐकून नंदिनीला धक्का बसतो. तर आता दुखावलेल्या काव्याला काय सांगावं नंदिनीलाच कळत नाही. मग आता ती म्हणते हो ग, आपण ना सगळी माणसंच आहोत आणि म्हणून तर सण संस्कार यासाठीच असतात ना, आपल्यामध्ये चांगुलपणाचा अंश आहे तो जागा करायला. आणि आता अजिबात बोलण्यामध्ये वेळ वाया घालवू नकोस, जा बरं तू अगदी छान हातपाय धुवून ये. अगं तुला माहितीये मी अगदी केव्हापासून वाट बघतीये, मी म्हटलं तू येशील किंवा आई येतील, म्हणजे मी एकटीने बसवण्यापेक्षा आपण दोघींनी मिळून छान असा घट बसवूयात ना, आपल्या मोहित्यांकडे बसवतात ना अगदी तसाच घट बसवायचा आहे, अगदी आपल्या माहेरच्या सारखा. तेव्हा काव्याला असा धक्काच बसतो, ती अजिबात एक्साइट नसते.
त्याचवेळी ती म्हणते, ऐक ना अगं ताई, अगं आपण आपल्या घरी बसवायचो घट, पण देशमुखांच्या घरी घट बसवतात का? आणि मुळात आपण घट बसवलेला त्यांना चालणार आहे का? नंदिनी म्हणते, अगं का नाही चालणार, कारण आई आपल्याला किती छान गोष्टी सांगायची, तू विसरलीस का आता? कारण आई काय म्हणायची, आपल्या परंपरा आपला वारसा नदीच्या पाण्यासारखे असतात, अगदी प्रवाही, आणि घट म्हणजे आपल्या बायकांचंच प्रतीक आहे, हो की नाही? आईची की घटात कसं पाणी भरून एका कलशात पाणी भरून ठिकाणहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातात, तसंच बायका सुद्धा लग्न करून एका घरातून दुसऱ्या घरात जातात आणि आपल्या परंपरा या दुसऱ्या घरात नेतात, तिथे त्या रुजवतात आणि साजऱ्या सुद्धा करतात. आणि परवानगीचं विचारशील तर मी आईंना विचारायला गेलेच होते. मी त्यांना विचारणारच होते की आई माहेरी जसा बसवतात तिथे तसाच इथे सुद्धा बसवू का? पण त्यांना खरंच खूप घाईत होत्या आणि त्यांचा मूडही काही ठीक नाही वाटला. मला ना त्या थोड्या डिस्टर्बच वाटल्या आणि म्हणूनच मी त्यांना विचारायचं ना पूर्णपणे टाळलं. मग मी ठरवलं आपणच बसूयात आणि मला पूर्णपणे खात्री आहे इतक्या छान गोष्टीला त्या नाहीतरी कशा म्हणतील. तेव्हा काव्या तर आता मानिनीचा हा मूड पाहून फुल टेन्शनमध्ये येते. तर आता तिच्या चेहऱ्यावर ते टेन्शन अगदी स्पष्टपणे दिसू लागतं. म्हणून नंदिनी विचारते, काय झालं काव्या, कारण तुझा मूडसुद्धा मला अजिबात ठीक दिसत नाहीये, तुला काही बोलायचंय का? हे बघ, तुला जर वाटत असेल ना तर आपण दोघीही या विषयावर अगदी शांतपणे बोलू, पण आता आपण दोघीही घट बसवून घेऊयात ना. तेव्हा काव्या होला हो करते. हे बघ काव्या, देवीला नुसतं फूल वाहिलं किंवा देवीसमोर उभं राहून नमस्कार केला तरी मनावर असणारं सर्व हे आपलं दूर होऊन जातं. आणि आज तर आपण घट बसवणार आहोत, आज तर आपण घट बसवणार आहोत. आणि तुला सांगू, जर तू घट बसवला ना तर तुझ्या मनावरचं सर्व मळप टेन्शन सर्व असं चुटकीसरशी दूर होईल. जा बरं जा, पटकन हातपाय धुवून ये आणि लवकर ये, हा, अजिबातच वेळ वाया घालवू नकोस. तेव्हा काव्या आता नाईलाजाने तेथून जाते, पण तिच्या मनात मात्र खूप टेन्शन असतं. तर नंदिनी घट बसवण्याच्या तयारीलाच लागते. त्यानंतर नंदिनी आणि काव्या या दोघीही आता अगदी छानपैकी मनोभावे तो घट बसवू लागतात. त्यानंतर आता खरंच घट बसवताना काव्याला सुद्धा अगदी छान वाटत असतं, प्रसन्न वाटत असतं. त्यामुळे ती नंदिनीकडे बघतच राहते, कारण तिचा मूड आता ठीक झालेला असतो. त्यानंतर काव्या आता आरतीचं ताट घेते आणि आरती करू लागते. त्यानंतर आता सगळे काही त्यांचे घट बसवून वगैरे होतात. मग नंदिनी हात जोडते, काव्यासुद्धा. तेव्हा काव्या आता अतिशय शांत असते, पण नंदिनी आता देवी आईकडे प्रार्थना करते की तुझ्या दारातून कोणीही असं हात रिकामं घेऊन जात नाही आणि असंच प्रत्येकाला प्रत्येकाच्या प्रश्नांची खरी उत्तरं आता मिळू देत. तेव्हा मनातच काव्या आता देवी आईकडे मागणं मागते की देवी आई, तुला माहिती आहे मी काहीच चुकीचं केलेलं नाहीये आणि फक्त मानिनी काकूंना आता हे कळू देत, असं म्हणून ती पुन्हा एकदा नमस्कार करते. तर नंदिनी म्हणते, अडलेल्यांना मार्ग दाखव. तर आता काव्या म्हणते, नडलेल्यांना पर्याय मिळू दे. तेव्हा नंदिनी म्हणते, माणसाच्या मनातला महिषासूर मरू देत. तर काव्या म्हणते, गैरसमजुती आहेत ना त्यांचा रावण जळू देत. हे मला असं बोलायला का सुचलं असेल, मानिनी काकूंमुळे का, असा काव्याच्या मनात पुन्हा एकदा प्रश्न येतो. आणि मानिनी काकू अशा अचानक त्या कॅफेमध्ये कशा आल्या असतील हाच काव्यासमोर खूप मोठं टेन्शन असतं. तेव्हा त्या दोघीही कल्याणमस्तू असं म्हणतात. पण काव्याला आता मानिनीच्या या बोलण्याचा किंवा तिच्या वागण्याचा, त्या कॅफेमध्ये येण्याचा अजूनही काही अर्थ उमगलेला नसतो आणि म्हणूनच ती फुल टेन्शनमध्ये असते. त्यानंतर काव्या आपली शांतपणे फक्त मानिनीचा आणि मानिनीचाच विचार करत आपल्या रूममध्ये पर्स घेऊन येते आणि लगेचच तो दरवाजा बंद करते. मग आता तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकते की नक्कीच काहीतरी गडबड असणार आहे, कारण मानिनी काकू या अचानक त्याच नेमक्या कॅफेमध्ये कशा आल्या असतील.
त्यानंतर आता लगेचच काव्याला समजतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण मानिनी काकू या अशा त्या कॅफेमध्ये तर येणार नाही, त्या गेल्या तर विक्रम काकांना सोबत घेऊन जातील. आणि मला त्यातल्या त्यात आज सगळ्या गोष्टी समजत आहेत. ते कॅफे हे सुनीता काकूंचं आहे, कारण त्या कॅफेमध्ये मी आणि जीवा तर अगदी पडीक असायचो, अगदी 5-5 तास त्या टेबलवरून उठायचो नाही. आणि हे सगळं आता तिला आठवतं. त्याचवेळी तिला एक गोष्टसुद्धा आठवते, त्या टेबलवर मी आणि जीवाने आमच्या दोघांची नावं कोरून घेतली होती अगदी हार्ट शेपमध्ये. आमच्या दोघांचं एकमेकांवर असणारं नितांत ते प्रेम हे सगळं काव्याला आठवतं. त्याचबरोबर त्या दिवशी जीवा जेव्हा मला ती ओढणी काढण्यासाठी मदत करत होता गाडीच्या डिकीमधून, कारण ती ओढणी तेथे अडकली होती, तेव्हा सुनीतानेच नेमकं पाहिलं नसेल ना. आणि आज या काकूंचं असं तिथे त्या कॅफेमध्ये येणं हे वेगळंच काहीतरी आहे, कारण सकाळी मी आणि जीवा त्याच कॅफेमध्ये होतो असं आता काव्याला सगळ्या काही गोष्टी क्लिअर होतात. आणि त्यामुळेच काव्या अगदी शांतपणे सगळ्या गोष्टींचा विचार करते आणि या सगळ्या गोष्टी उमगल्यानंतर तिला प्रचंड असा धक्का बसतो. त्याचबरोबर मानिनीचं बोलणंसुद्धा आठवतं की आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टी या बऱ्याच नंतरसुद्धा कळतात. त्याचबरोबर मानिनीचा माझ्याबरोबर बोलण्याचा बदललेला तो सूर, ही आहे का काय तुझी लायब्ररी? आता माहीत नाही का पण एक निगेटिव्ह फिलिंग मला येत आहेत आणि खूप बॅड वाईबसुद्धा येत आहेत. असं वाटतंय की नक्कीच काहीतरी वाईट घडणार आहे. पण कसं आहे ना, माझ्या भूतकाळामुळे या घरावर काही संकट यायला नको. जीवा आणि मी एकमेकांवरचं प्रेमसुद्धा विसरून गेलो आहे. त्याचबरोबर आमच्या असणाऱ्या आठवणी आम्ही पुसून टाकल्या आहेत. मग आता काव्याला आठवतं जेव्हा जीवा आणि मी फार्म हाऊसवर गेलो होतो तेव्हाच काय झालं तर जीवाने माझ्यासाठी एक छान अशी कविता केली होती, ते पण आमच्या दोघांच्या एकत्र फोटो मागे. मग आता ते सगळं काव्याला आठवतं आणि ती म्हणते अरे बापरे तो फोटो का? आता तो फोटोसुद्धा मी जाळून टाकते किंवा कुठेतरी ठेवते, म्हणजे हा शेवटचा पुरावा देखील संपून जाईल, कारण आता आमची कोणतीच खूण नको आहे मला. असं म्हणून लगेचच ती कपाटातून तो आता फोटो काढते आणि त्या फोटोकडे आता खूप वेळ बघतच राहते. त्याचबरोबर जीवाने तिच्यासाठी जी काही कविता केलेली असते ती सुद्धा आता कविताकडे ती पाहत राहते आणि तिच्यावरून असा अलगदपणे हात फिरवता. जीवाबरोबर घालवलेले सर्व क्षण देखील तिला क्षणातच आठवतात. मग आता ती लगेचच तिच्या किचनला असणारा लायटर ओपन करते आणि जीवाचा व तिचा तो फोटो जाळून टाकणार असते. आता जीवाबरोबरच्या सर्व आठवणी तर तिने पुसून टाकलेल्या असतात, परंतु हा शेवटचा पुरावा असतो. तोच पुरावा आता तिला तिच्या आयुष्यात देखील नको असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये काव्या तो नेमका जीवाचा फोटो जाळून टाकते, तेवढ्यातच मानिनी तेथे येते. मग आता लगेचच काव्याला धक्का बसतो, ती म्हणते आई. तेव्हा आता काव्याच्या हातातून तो फोटो ओढून घेत लगेचच ती विझवते आणि म्हणते की काय गं, अजूनही Lagnanantar तुझं प्रेम प्रकरण सुरू आहे? तेव्हा काव्या धक्क्यानेच म्हणते आई असं काही नाही, मी खरं बोलतीये. तेव्हा त्या मुलाला माझ्यासमोर उभं कर आणि त्याने सांगू दे आमच्यात असं काही नाही आहे, तरच मी तुझ्यावर विश्वास ठेवेन. आता काव्याला प्रचंड असा धक्का बसतो तर मानिनी तिच्या कानाखाली सुद्धा मारते. तर काव्या खूप मोठ्या संकटात अडकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.